अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला माहिती घरामध्ये आपण सेवा करतो किंवा आपण लक्ष्मी प्राप्तीचे जे उपाय असतात ते उपाय करतो, याने लक्ष्मी आपल्याला प्राप्त होतेच. पण घरामध्ये काही अशा वस्तू असतात, काही अशा वनस्पती असतात जेणेकरून आपल्या घरामध्ये जर ते असेल म्हणजे आपल्याला त्याच्याविषयी माहिती पण नसतं, पण आपण एक आपण घरामध्ये एक हाऊस म्हणून किंवा आणतो आपण, पण ती वस्तू घरात जर आली तर आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता येते, एक वेगळीच ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते किंवा आपल्या घरावर लक्ष्मीची अखंड कृपा होत असते. आणि हे आपल्याला माहिती नसतं, पण बघा तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही ह्या वनस्पती तुमच्या घरामध्ये नक्की लावा आहे. तर त्या कोणत्या आहेत त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लक्ष्मीकारक आहेत ह्या. ह्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर होईल, लक्ष्मी घरात तुमच्या स्थिर राहील, चिरकाल राहील. कारण लक्ष्मी ही चंचल असते आणि लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी तुम्हाला ह्या वनस्पती किंवा ह्या झाडांची खूप जास्त मदत होईल. तर काय आहेत त्या त्याची माहिती बघणार आहोत, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा असे काही झाडं आहेत, फुलांचे झाडं आहेत. बघा हे फुलांचे झाडं तुम्हाला तुमच्या दारासमोर लावा किंवा कुंडीत लावा, पण कुठे का होईना पण हे झाडं तुम्ही तुमच्या घराभोवती लावा. आणि हे तुम्हाला याचे फुलं पण भेटतील, तुम्ही रोज देवपूजाला त्याचे फुलं वाहू पण शकतात, महाराजांनाही फुलं चालतात, पूर्ण संपूर्ण देवांनाही फुलं चालतात आणि लक्ष्मीला हे लक्ष्मीच्या आवडीचे तर आहेतच. तर हे फुलं म्हणजे बघा रुई, आपण म्हणतो ना की पांढरी रुई जी असते ती लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मीचा वास त्याच्यामध्ये असतो आणि ही महाराजांना पण चालते, औषधी वनस्पती आहे. आणि ही आपल्या घराभोवती जर असेल तर लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो, लक्ष्मी आकर्षित होत असते. त्याच्यामुळे रुईचं झाड तुम्ही तुमच्या घराभोवती नक्की लावा. त्याच्यानंतर शेवंती, पांढरी शेवंती, एक पिवळी असते आणि एक पांढरी असते, म्हणजे बऱ्याच प्रकारची असते, एक लाल पिवळी पण असते. तर तुमच्याकडे नसेल तर पांढऱ्या कलरची रुई तुम्ही नक्की आणा. पांढऱ्या कलरच्या रुईमध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास असतो. ह्या ज्या पाच वनस्पत्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या पाचही लक्ष्मीकारक आहेत. लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणत असतात, लक्ष्मीला घरामध्ये स्थिर ठेवत असतात, येणारा पैसा घरामध्ये टिकून राहत असतो. कारण घरामध्ये येणारा पैसा एकाच वाटाने येत असतो, पण त्याला जायला 12 वाटा असतात. त्याच्यामुळे घरात पैसा येणारा पैसा टिकून राहावा, घरात लक्ष्मी स्थिर राहावी याच्यासाठी तुम्हाला ह्या वनस्पत्या लावायच्या आहेत. त्याच्यानंतर रुई झाली, शेवंती झाली, पांढरी रुई, पांढरी शेवंती, त्याच्यानंतर पांढरी कन्हेरी.
पांढरी कन्हेरी आणि गुलाबी कन्हेरी असते. गुलाबी कन्हेरी ही सहसा आपण देवांना वाहत नाही, पण पांढरी कन्हेरी आपण देवांना किंवा लक्ष्मीला वाहू शकतो. आणि ती दारासमोर आपल्या जर असेल तर तीसुद्धा लक्ष्मीकारक आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या दाराभोवती किंवा कुंडीत नक्की लावा. त्याच्यानंतर पांढरी जास्वंदी बघा, लाल कलरचं जास्वंदीचं फूल जे असतं ते गणपतीला अतिशय प्रिय आहे आणि आपण ते आवर्जून वाहत असतो. पण पांढरी जास्वंदी ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे ही जास्वंदी तुम्हाला तुमच्या घरासमोर लावायची आहे. लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मीला आपल्या घरात ती स्थिर ठेवत असते. त्याच्यानंतर भुईरंगणी, आता ती कशी दिसते तुम्हाला मला असं सांगता नाही यायचं, पण तुम्हाला जर ती मिळाली तर तुम्ही तीसुद्धा नक्की लावा. ह्या पाच वनस्पत्या बघा, पांढरी रुई, पांढरी सेवंती, पांढरी कन्हेरी, पांढरी जास्वंती आणि पांढरी भुईरिंगणी. तर तुम्हाला कळालंच असेल, ह्या पाच ज्या वस्तू आहेत पांढऱ्या, त्या तुम्हाला तुमच्या घराभोवती लावायच्या आहेत. तुम्हाला तुमच्या घरात कुंडीत लावा, दारासमोर लावा, कशा का होईना पण लावा, पण नक्की लावा. तर ह्या पाच वनस्पती किंवा हे पाच झाडं तुम्हाला तुमच्या दारासमोर लावायचे आहेत, नक्की लावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.